Ratnagiri जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणजे गणपतीपुळे आणि या गणपतीपुळ्यामध्ये स्वयंभू गणपती मंदिरामध्ये दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये माघी गणेश उत्सव साजरा होणार आहे. या निमित्ताने कोणकोणते कार्यक्रम या मंदिरामध्ये होणार आहेत हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर नक्की लाईक करा आणि या मंदिरामध्ये नक्की भेट द्या. माघी गणेश उत्सवानिमित्त मंदिर पानाफुलांनी सजवलं आहे, त्याचबरोबर आकर्षक अशी रोषणाई केली आहे. श्रींच्या मंदिरामध्ये दहा फेब्रुवारीला सकाळी साडेनऊ ते साडे अकराच्या दरम्यान श्रींची महापूजा होईल. त्यानंतर सायंकाळी चार ते सात या वेळेमध्ये गणेश याग देवता स्थापना होईल. अकरा फेब्रुवारीला सकाळी सात ते बारा या वेळेमध्ये गणेश याग पूर्णाहुती होईल व बारा फेब्रुवारीला सकाळी अकरा ते बारा या वेळेमध्ये सहस्त्र मोदक समर्पण हा कार्यक्रम होईल. तेरा फेब्रुवारीला सायंकाळी चार वाजता श्रींची पालखी मिरवणूक आहे. त्यानंतर सोळा तारखेला दुपारी साडे अकरा ते दोन या वेळेमध्ये सर्व भक्तांना महाप्रसाद दिला जाणार आहे. श्रींच्या मंदिरामध्ये वर्षातून दोन वेळा महाप्रसाद दिला जातो, एक म्हणजे रथसप्तमीला आणि दुसरा वामन जयंतीला, आणि असंख्य भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात. दहा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी या कालावधीमध्ये सायंकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळेमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि पुण्यातील प्रसिद्ध कीर्तनकार ह ब प श्री संदीप बुवा मांडके हे कीर्तन सेवा करणार आहे. तसेच पंधरा फेब्रुवारीला सायंकाळी साडेसात वाजता श्री अमोल पटवर्धन प्रस्तुत गाणी मनातील हा गाण्यांचा कार्यक्रम आहे. त्यामध्ये भक्तिगीते, नाट्यगीते, भावगीते व देशभक्तीवरील गाण्यांची सुरेल मैफिल आहे. आणि सोळा फेब्रुवारीला रात्री दहा वाजता गणेश प्रासादिक नाट्यमंडळ गणपतीपुळे यांचं भूलभुलैया हे विनोदी नाटक आहे.
जय राम हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी हरी जय जय राम, जय जय राम हरी जय जय राम, जय जय राम जय जय राम हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम.
ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेश, हे तरी तुझेच अवतार गणपती. गणराज ढुंढिराज महाराज. देवर्षी आले.